एक मिनिट, तुम्ही कारण नसताना कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी तुम एखादी घटना घडल्यानंतर मीडियाने ती कशा पद्धतीनं लोकांच्या समोर मांडावी हा मीडियाचा अधिकार आहे. का पुण्यातल्या गोष्टीच्या संदर्भातला सगळ्यांनीच निषेध केलेला आहे. ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या नराधमाला ताबडतोब त्या अटक झाली पाहिजे म्हणून आम्ही सगळेजण प्रयत्न करत होतो. काल म्हणजे आज सुरुवातीला एक वाजता त्याला अटक झालेली आहे. रात्री बारा नंतर जो एक वाजतो त्या एक वाजता त्याला अटक केलेली आहे. पोलिसांच्या ताब्यामध्ये तो आलेला आहे. पूर्णपणे चौकशी त्या ठिकाणी चाललेली आहे. आज कोर्टामध्ये देखील त्याला हजर त्या ठिकाणी केलं जाणार आहे आणि त्याच्यातून काय वस्तुस्थिती आहे ते सगळं निष्पन्न त्या ठिकाणी होईल.
प्रतिकार केला असता तर तिथं लोक धावून आले असते.
एक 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 अरे थांबा रे बाबा, त्यामध्ये पहिल्यांदा आता कुणी तुम्ही अमुक असं म्हटला तमुक तसं म्हटला असं काही मला विचारू नका. मी तुम्हाला सगळ्यांना तुमच्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला एवढं सांगू इच्छितो, मी सकाळी सी पीशी बोललो. सी पींनी मला सांगितलं की त्यांना एक वाजता ताब्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याची चौकशी चालू आहे. चौकशी चालू असताना कधी कधी काय होतं, उत्साहाच्या भरात मीडिया हा इकडं गेला हा तिकडं गेला, टी व्ही तर सगळ्यांनाच दिसतात. वास्तविक अशा प्रकारच्या काही बातम्या ह्या जी विकृत व्यक्ती असते, जी अतिशय काळीमा फासणारी व्यक्ती असती, त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता ह्या वेगळ्या प्रकारच्या काही बातम्या दिल्या तर ते पण त्या बातम्या बघून की बाबा अमुक अमुक व्यक्ती अमक्या अमक्या राज्यात गेली, तमुक व्यक्ती तमक्या जिल्ह्यात गेली, शहरात गेली. त्या खरं तर काही थोडंसं तारतम्य हे सगळ्यांनी ठेवलं पाहिजे, आम्ही राजकीय लोकांनी पण ठेवलं पाहिजे. आणि त्याच्यातून जो दोषी आहे त्या दोषीला पकडण्याच्या करता ह्या बातम्यांचा उपयोग त्याला आणखीन स्वतःला लपवण्याच्या करता होता कामा नये, ही पण खबरदारी आपण.
संजय राऊत यांनी संजय राऊत यांनी टीका केली आहे की भाजप पुण्यामध्ये
एक मिनिट, मी तुम्हाला एक सांगतो, हे प्र प्रत्येक वेळेस तुम्ही जे कोण तुम्ही व्यक्तीचं नाव घेतात ते रोज सकाळी दहा वाजता का नऊ वाजता काही ते बोलतात, त्या प्रत्येकाला उत्तर देणं आम्ही बांधील नाही.
निवडणुकीत गुंडांनी काम केले भाजप आणि राष्ट्रवादीच्या
आम्ही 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 त्या काय झालं
निवडणुकीमध्ये पुण्यातल्या गुंडांनी भाजप आणि राष्ट्रवादीचा काय प्रचार केला.
प्रचार केला भाजपने राष्ट्रवादीचा.
त्याच्या संदर्भामध्ये जर काही तक्रार असेल, जे गुंड असतील त्यांच्या नावानिशी तक्रार दिली तर पोलीस चौकशी करतील.
कोरटकर कोरटकर अजून फरार आहेत. कोरटकर पोलिसांना सापडत नाही, फरार आहेत प्रशांत कोरटकर.
चौकशी चाललेली आहे. तुम्ही फक्त तो फरार, तो इकडं गेला तिकडं गेला असं जरा दाखवायचं बंद करा.